माऊली रामकृष्ण हरे. सर्वजण या ठिकाणी बसलेले आहात. तुम्ही वही पेन नोंद करून घ्या. बरेच घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच लोकांनी मला काही पॉईंट दिलेले आहेत की त्यावरती तुम्ही घरगुती उपाय आम्हाला सांगा किंवा त्या अनुषंगाने काही आयुर्वेदीय माहिती द्या. त्वचा विकार यावरती बरेच रुग्ण या ठिकाणी बसलेले आहेत. खरूज, गचकर्ण, नायटा, इसब बरा करण्यासाठी काही उपाय सांगता येतील का, असे प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारलेले आहेत. तर फंगल इन्फेक्शनचा त्रास आजकाल बऱ्याच लोकांना होत असतो. त्या अनुषंगाने काही घरगुती उपाय, त्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी मी सांगणार आहे. फंगल इन्फेक्शन झालं तर काय करायचं, काय काळजी करायची, त्या अनुषंगाने काय उपाय सांगतो. ज्यांना कसं असतं, फंगल इन्फेक्शन त्रास बऱ्याच लोकांना असतो. खाज, खरूज, गचकर्ण, इसब, नायटा, वैतागतात लोक, दुनियाभरच्या क्रीम वापरतात, डॉक्टर चेंजेस करतात, वेगवेगळे औषधं घेतात. जोपर्यंत औषधं उपचार चालू असतो तोपर्यंत बरं होतं. औषध उपचार बंद केला, परत ये रे माझ्या मागल्या, पुन्हा त्रास दुपटीनं वाढतो, काहींना काहींना त्रास वाढत जातो. आयुर्वेद हे वेगळे शास्त्र आहे. आयुर्वेदाचा विचार करत असताना रक्तदुष्टीचा विचार केला जातो, पित्तदुष्टीचा विचार केला जातो. मग रक्तदुष्टी पित्तदुष्टीच्या अनुषंगाने काही उपाययोजना करावे लागतात. काय उपाययोजना असतात, काय पथ्यपाणी पाळायचं, सगळं काही सांगतो. तेलकट जास्त प्रमाणात खाऊ नका, तिखट जास्त प्रमाणात खाऊ नका, आंबट जास्त प्रमाणात खाऊ नका, लोणचं पापडं वर्ज्य करा. बऱ्याच लोकांना एक घाण सवय असते जेवण करताना, चुकीची सवय असते जेवण करताना. जेवण करताय बडबड करतात, जेवण करताना पटापट खातात, जेवण करताना म्हणजे किती मीठ असलं तरी त्यांना वरून मीठ टाकल्याशिवाय जेवण म्हणजे वरून मीठ जेव्हा टाकतो त्यावेळेला त्यांना असं समाधान होतं आणि मग ते जेवण त्यांना बरं वाटतं. वरून मीठ टाकणं हे कच्चं मीठ असतं, हे कच्चं मीठ हे शरीराला घातक असतं, हे हृदयरोगाला घातक असतं, हृदयरोगाला आयतंच आमंत्रण मिळत असतं. त्यामुळं चिमूटभर मीठ टाकताय जेवण करताना तर तुम्हाला वेगवेगळ्या समस्या होतील, तुम्हाला वेगवेगळे त्रास होतील. ही गोष्ट माझी सर्वांनी लक्षात घ्या, ही गोष्ट सर्वांनी माझी ध्यानात घ्या.
तुम्हाला फंगल इन्फेक्शन किंवा त्रास, सोरायसिसचा त्रास, आजकाल बघा बरेच लोक सोरायसिसवरती वैतागलेले असतात, भरपूर उपचार करतात पण फरक काही विशेष पडत नाही. तर अशांनी मीठ वर्ज्य करायचं. 15 दिवस उपचार चालू केले की 15 दिवस मीठ बंद करा, बघा खाजा पुष्कळ असतात, त्या खाजा पण करतात, हे खाजा पूर्ण बंद होतात. चहा पूर्ण बंद करून टाकायचा. गोडाचे पदार्थ खाल्ले की खाजी वाढतात बघा. तर काय घरगुती उपाय असतात का हो यावरती? तर काय घरगुती उपाय सुद्धा सांगतो तुम्हाला. घरगुती उपाय खास असतात. तुम्ही 4 वनस्पतीचा वापर या ठिकाणी आपल्याला ती जागा स्वच्छ धुण्यासाठी करायचा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारावरती, त्वचा विकाराच्या वरती तुम्हाला कडुनिंबाची पानं माहिती आहे सगळ्यांना, निंबाची पानं, कडुनिंबाची पानं एवढी घ्या. आडुळसा खोकल्यावरती वापरतो सगळ्यांना माहिती आहे आडुळसा. आडुळशाची पानं घ्यायची, एक 7 ते 8 पानं घ्या. तुळशीची पानं घ्या. तुळस आपण कुंडीमध्ये तुळस लावतो, तुळशीची पानं घ्यायची आणि एक चमच्याभर हळद घ्यायची. उकळवायचं चांगलं रटरट 5 मिनटं. आणि जो काही पानांचा चोथा असतो त्या चोथ्यानं तुमचं जे काही त्वचा विकार असतो त्या त्वचा विकारात चोळायचं, त्वचा विकारात चोळायची आणि तुम्ही त्या पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं. असं लगातार 7 ते 8 दिवस करायचं. आणि नंतर तुम्ही वेगवेगळ्या क्रीम असतात. आता बघ आयुर्वेदामध्ये करंज कर्पूर तेल नावाचं औषध सांगितलेलं आहे किंवा शतधौत घृत नावाचं औषध सांगितलं, ते तुम्ही लावू शकता. जास्त आग असेल, भयंकर त्रास असेल तर शतधौत तूप, शत म्हणजे 100, धौत म्हणजे धुतलेलं, 100 वेळा धुतलेलं तूप वापरा. खूप खाजा असतील तर करंज कर्पूर तेल तुम्ही घरी तयार करा. घरी तयार करण्याची पद्धत सांगतो. करंज तेल घ्या साधारण एक 100 ml, Bhimseni कापूर साधारण 20 ग्रॅम त्याच्यामध्ये मिक्स करा. आणि हे करंजाचं तेल, कडू तेल म्हणतात गावाकडे बघा बरेच लोक म्हणतात त्याला कडू तेल म्हणतात. ज्यावेळेला माता भगिनींना डिलिव्हरी होते त्यावेळेला मालिश करण्याची पद्धत आहे कडू तेलाची, करंजीच्या तेलाची. त्या तेलाचं मालिश करून तर थोडं भीमसेनी कापूर टाकून जर मालिश करता तर खाजा प्रचंड असतात त्या पुष्कळ आराम होतो. खाज खरूजवरती अत्यंत उपयुक्त असं हे तेल आहे, सगळ्यांना माहिती करून घ्या. करंज कर्पूर तेल अत्यंत उपयुक्त आहे, खास असं तेल आहे, सगळ्यांनी वापर करा. करंज कर्पूर तेल खाजेवरती अतिउत्कृष्ट. तुम्ही तुळशीच्या मुळावरील माती वापरा.
तुळशीची पानं उपयोगाची, तुळशीच्या फांद्या उपयोगाच्या, तुळशीची मुळं उपयोगाची. तुळशीची पानं तुम्ही जर अशी वाटून अशी थोडीशी बारीक कुस्करून त्याचा वास जरी घेतला तर बघा सर्दी कमी होते. किंवा पानं वाळवून त्याची पावडर जरी केली आणि ओढली तपकिरीसारखी तरी सुद्धा शिंका येतात आणि सर्दीचं प्रमाण, सर्दी जर साचलेली असेल, सर्दी पिकलेली असेल तर तुळशीची पानांचं तपकिरीसारखं ओढायचं, सर्दी कमी होते, शिंका कमी होतात, डोकं दुखायचं कमी होतं. इन्स्टंट रिझल्ट आयुर्वेदामध्ये असतात, परंतु त्याविषयीची माहीत नसते बऱ्याच लोकांना. तुळशीची मुळं आणि तुळशीच्या मुळावरील माती, तुळशीच्या मुळावरील माती जर तुम्ही थापताय विशेषतः नायटावरती, गचकर्णवरती आणि धुताय जागा, म्हणजे तुळशीची मुळं, तुळस आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे पवित्र असं म्हणजे शूप आहे, शूपवर्गीय. तर तुळस ही अत्यंत पवित्र अशी आहे, आध्यात्मिक महत्त्व आहे, आयुर्वेदीय महत्त्व आहे आणि तुळशीच्या पानांचं किती गुणगान गाऊ तेवढं कमी. ज्यावेळेला वारीमध्ये तुळशीची अशी तुळस वृंदावन घेऊन माता भगिनी असे लगबगीने जातात, गडबडीत जातात, त्यावेळेला जे काही दृश्य असतं हे दृश्य पाहण्यासारखं असतं. हे दृश्य अत्यंत मनाला सुखावणार असं हे दृश्य आहे. तुळशीचं महात्म्य तुम्हाला सांगावं तेवढं कमी. तुळस जर तुम्ही तुमच्या दारामध्ये लावताय, तुमच्या जागेत लावताय, विशेषतः तुम्हाला जर मलेरिया किंवा हिवतापाची जर रुग्ण ज्या भागामध्ये त्यांनी तुळशीची रोपं लावायची, तुळशीची रोपं लावताय, हिवतापाची भीती राहत नाही, थंडी तापाची भीती राहत नाही. तुळशीची पानं, चहा बंद करा, चहा घरातून हद्दपार करा. तुळशीची पानं, आलं, गूळ आणि दालचिनी आणि गवती चहा टाकून कडाकड उकळवा आणि तो चहा तुम्ही चालू करा. हा चहा तुमचा सकाळ आरोग्यदायी बनवेल. ही चहा तुमचे वेगवेगळे जे काही त्रास असतात हे त्रास कमी होऊन जाईल. त्यामुळे तुळशीच्या पानांचं किती महत्त्व गाऊ तेवढं कमी. त्या तुळशीची पानं वाळवून त्याची पावडर करून जर तुम्ही असं ओढताय, तपकिरी ओढतात बघा असं म्हातारी माणसं गावाकडं, तुम्ही असं ओढताय तर पटापट शिंका येतात. सर्दीमुळं नाक चोंदलं असेल, ह्या ठिकाणी गच्च गच्च वाढत असेल तर नाक मोकळं होतं, डोकं दुखायचं कमी होतं. अतिउत्कृष्ट असा हा उपाय, अत्यंत खास असा उपाय. बऱ्याच लोकांना या विषयाची माहीत नाही, ही माहिती मी सांगत असतो, याचा सर्व लोकांनी फायदा करून घ्या. अतिउत्कृष्ट असे घरगुती उपाय असतात जे दडलेले आहेत, ज्याविषयी माहीत नाही. आणि तुळशीचा चहा तुम्ही चालू करा, सकाळ संध्याकाळ चालू करा, तुमची इम्युनिटी पॉवर बूस्ट होईल. ज्यांना वारंवार सर्दी होते, शिंका होते, डोकं दुखतंय, असं थोडंसं वातावरण बदल झाला की लगेच ॲक्षी ॲक्षी चालू शिंका, तर त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा आयुर्वेदीय चहा आहे. सर्वांना याचा फायदा होण्यासारखा आहे.
या गोष्टी सांगितलेला सर्वांनी वापर करा आणि फंगल इन्फेक्शनवरती बऱ्याच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, त्याचा तुम्ही वापर करा. अत्यंत चांगला असा फायदा होणार आहे. फंगल इन्फेक्शन पटदिशी कमी होऊन जाईल. पथ्यपाणी पाळा, पथ्यपाणी पाळाल तर आराम पडून जाईल, तसा आराम पडणार नाही. रक्तदुष्टी तर पित्तदुष्टीकर अशी काही औषधं असतात, त्या औषधं आपल्या आयुर्वेदिक वैद्यांकडून चालू करा. चांगला असा आराम अवश्य 100% पडणार आहे, याची गॅरंटी मी देतो तुम्हाला. रामकृष्ण.